माजी उपमहापौर, सोलापूर महानगरपालिका. आज हो- होणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभा मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक, मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे. आता थोड्या दिवसासाठी पंचवीस पंधरा जी कामं आलेली आहेत, त्यासाठी सर्व सरपंच लोक सुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांचे सुद्धा सर्व पत्र मिळणार आहेत. योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे. दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवक कार्यकर्त्यांना, बा सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे. यासाठी आम्हाला आमच्या प्रभागातील सर्व लोकांनी, ज्येष्ठ मंडळींनी आणि तेथील सोसायटीतील बऱ्याच चेअरमन लोकांनी सुद्धा आणि त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की सोमनाथ वैद्य यांच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि ह्या सर्वांचा आदर राखून मी आज त्यांना आमची शिफारस पत्र मी देत आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि ते भरघोस मतात निवडून येतील याबद्दल आम्हाला शंका नाही. फक्त लीड किती हा एवढाच प्रश्न आमच्यासाठी आहे. आमच्या धुळे सोलापूरमधून आम्ही त्यांना सर्व जास्त मताधिक्य देऊ.
धन्यवाद.